Hello guys, welcome back to my channel. आज मी तुम्हाला एका तासामध्ये एवढं सर्व जेवण बनवून दाखवणार आहे. त्यात असणार आहे 2 भाज्या, भात आणि सलाड वगैरे. त्यासाठी मी आधी कुकरवरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि नंतर सर्वात आधी भाताला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी काही खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाले टाकून झाल्यानंतर त्यात थोडं जिरं टाकायचे आहे. जिरा राईस मी इथे बनवणार आहे. त्यासाठी थोडे वाटाणे सोलून घेतलेले आहे व तेच भातामध्ये छान असे धुवून राईस मी त्यात कुकरला लावून देत आहे. छान असं मी इथे जिरा राईस करणार आहे. त्यासाठी मी कोलम तांदूळ मी इथे वापरलेले आहे व छान असा भात टाकून घेणार आहे. त्यात एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतलेले असेल तर 2 वाटी पाणी टाकायचे आहे, म्हणजे भात हा सुटसुटीत व मोकळा होतो. त्यानंतर थोडं मीठ टाकलेलं आहे. छान असं थोडं मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे व नंतर वाफेवरती होऊ द्यायचं आहे. लगेच झाकण खोलायचं नाही, म्हणजे भात छान असा शिजला जातो. त्यानंतर मला लगेच इथं कणिक मळून घ्यायची होती, कारण की भात होईल तोपर्यंत कणिकसुद्धा मुरलेली, म्हणून मी इथे आता कणिक मळायला घेत आहे. त्यात थोडं मीठ टाकलेलं आहे. नंतर जेवढ्या लोकांची तुम्हाला भिजवायची असेल तेवढी कणिक मी इथं म्हणजे भिजवून घेत आहे. आम्ही दोघंच असतो, त्यामुळं आमच्या 2 जणांपुरती मी इथं कणिक मळून घेत आहे. व कणिक वगैरे कणिक मळून झाल्यानंतर इथे लगेच तिला रेस्ट करायला ठेवणार आहे थोडी. नंतर तेवढ्या वेळात मी लगेच इथं वांग्यांची भाजी मला करायची होती, त्यासाठी मी इथं वांगे कट करून घेणार आहे. मी थोडी खानदेश पद्धतीनेच इथे ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी आधी वांगे कट करून घ्यायचे आहे. कांदा वगैरे कट करायचा नाही आहे, कारण की ह्या भाजीला तो लागत नाही, दुसऱ्या भाजीसाठी मी करणार आहे. तर त्यासाठी इथे वांगे वगैरे कट करून झाल्यानंतर त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर लगेच इथं थोडी मिरची कापून घेतलेली आहे. एक टोमॅटो कापून घेत आहे व टोमॅटो कापून झाल्यानंतर थोडा कांदा आपण चिरून घेणार आहे, कारण की मला वाटाण्याची भाजी करायची होती रस्सा, तर त्यासाठी लागणार आहे. म्हणून जे काही चिरायचं असेल ते मी आधीच चिरून घेत आहे, म्हणजे नंतर पटपट असं टाकलं जाते कुकरला व वेळ लागत नाही बनवायला. मील प्लॅनिंग जर आपण आधी केली तर आपल्याला कामात वेळ लागत नाही व मी सुद्धा आधीच तसं प्लॅनिंग करून ठेवते की आपल्याला काय बनवायचं आहे काय नाही, त्यामुळं आपल्याला तशी प्लॅनिंग करता येते व त्या पद्धतीने पटपट स्वयंपाक होतो. नंतर कुकरमध्ये मी इथं तेल टाकून जिरं टाकून दिलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर लगेच लगेच त्यात हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची छान अशी तडतडल्यानंतर त्यात वांगं टाकून द्यायचं आहे. जे आपण वांगे कट केलेले होते त्यांना स्वच्छ असं धुवायचे आहे व ते वांगे त्यात टाकून द्यायचे आहे. वांगी टाकून झाल्यानंतर त्यांना छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. यात दुसरं काही येत नाही आमच्याकडं, अशाच पद्धतीने ही भाजी बनवलेली जाते व खायलासुद्धा खूप छान अशी लागते. त्यानंतर थोडं मिक्स केल्यानंतर यात आता हळद घालायची आहे व एक गरम मसाला असतो तो गरम मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे मिक्स मसाला असेल तर मिक्स तुम्ही टाकू शकता.
त्यानंतर मी यात 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. थोडं मसाला वगैरे टाकून झाल्यानंतर 1 वाटी पाणी टाकून कुकर लावून घ्यायचं आहे व कुकरला 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. ही वांगं शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळं आधी ते टाकून देणार आहे व नंतर दुसऱ्या भाजीची तयारी करणार आहे. त्यासाठीच इथं मी आधी कुकर लावून घेतलेला आहे व कुकर लावून झाल्यानंतर लगेचच मसाला वाटायला घेणार आहे. मला मटरची भाजी करायची होती रस्सा, तर त्यासाठीच इथे कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्यामध्ये थोडे मसाले टाकायचे आहेत. तुम्ही जे काही मसाले घेत असणार ते मसाले त्यात ॲड करायचे आहे. मी थोडी हळद ॲड केलेली आहे, तिखट थोडं टाकलेलं आहे. नंतर एक मिक्स मसालासुद्धा मी त्यात ॲड केलेला आहे व याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण जशी भाजीला पेस्ट बनवतो तशीच पाणी टाकून वाटण करून घ्यायचे आहे. नंतर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचे आहे. तुम्हाला तेल कशा हिशोबाने तुम्ही खाता, जास्त खात असले तर जास्त टाकायचे आहे, कमी खात असले तर कमी तेल टाकायचे आहे. आम्ही तेल थोडं कमीच खातो, जास्त तेलाचं आम्हाला आवडत नाही म्हणून मी कमीच तेल टाकणार आहे. व त्यानंतर तेल टाकून झालं तेल छान असं गरम झालं की त्यात जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरं व मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर त्यात आपल्याला ती जी पेस्ट बनवलेली, कांद्याची जी पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट त्यात टाकायची आहे. एक तेजपत्ता मी टाकलेला आहे. त्याआधी तेजपत्ता छान असं झाल्यानंतर ती पेस्ट त्यात टाकून देणार आहे. पेस्ट छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बाकी दुसरं काही ॲड करायचं नाही आहे त्यात. तिला छान असं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचे आहे व आपण कच्चाच कांदा वापरलेला होता म्हणून मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा परततोय तोपर्यंत आपण कणिक मळायची तयारी करून घेऊ. कणिक पण आपली त्यावेळेस झालेली होती म्हणून मग छान अशी मुरून गेलेली होती व त्यासाठीच मी आता इथे कणिक मळायला घेतलेली आहे व नंतर त्याचे मी उंडे करून ठेवणार आहे. उंडे करून ठेवल्यानंतर चपाती लाटायला सोपी जाते म्हणून मग मी तसं करून ठेवते व तोपर्यंत दोघं गॅससुद्धा माझे रिकामे होतील. दोघं नाही तर एक तरी गॅस माझा रिकामा होईलच वांग्याच्या भाजीचा. म्हणून मग मी ही प्रिपरेशन त्या वेळात ही प्रिपरेशन करून ठेवली की नंतर वेळ लागत नाही व पटपट अशा चपात्या लाटल्या जातात. त्यासाठीच मी इथं हे करून घेत आहे व तेवढ्यात माझा मसालासुद्धा छान असा झालेला आहे व त्यात मी आता वाटाणे ॲड करून घेतलेले आहेत. माझ्याकडं ग्रीन पीसच होते म्हणून मी ते ॲड केलेले आहे व ते छान असं ग्रीन पीस ॲड केल्यानंतर ते मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर झाकण ठेवायचे आहे व त्यात थोडं पाणी घालायचे आहे जेणेकरून ते छान असं शिजलं जाईल व पटकन शिजलं जाते. नंतर थोडा वेळ होता माझ्याकडं, मग म्हणून म्हटलं तोपर्यंत सलाडची तयारी करून घ्यावी. त्यासाठी मी इथं मुळाचा पाला कट करत आहे. मुळाचा पाल्याचा सलाड खूप छान असा हा सलाड खायला लागतो, त्यामुळं पाला कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मुळीसुद्धा छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे व हे सगळं एकत्र मिक्स करायचे आहे. एका भांड्यातच टाकून ठेवायचे आहे म्हणजे नंतर गडबड होत नाही. व त्यात थोडं टोमॅटोसुद्धा मी ॲड करणार आहे. तुमच्याकडे मेथी असेल हिरवी तुम्ही हिरवी मेथीसुद्धा टाकू शकता. एकदा म्हटलं मसाला हलवून द्यावा, तर मसाला हलवायला घेतला तर छान असं झालेलं आहे. ते जे पाणी वरती ठेवलेलं होतं तेच गरम पाणी त्यात टाकून द्यायचे आहे.
म्हणजे भाजीला पटकन उकळी येते. थोडं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. नंतर माझं वांग्याची भाजीसुद्धा झालेली होती. झाल्यानंतर ती साईडला ठेवून दिलेली आहे व त्यात चपात्या टाकायला घेतलेल्या आहेत त्या गॅसवरती. लगेच इथं चपात्या पटपट माझ्या होऊन जातील, तोपर्यंत तिकडं भाजीसुद्धा शिजून होईल वाटाण्याची. ग्रेव्ही तर आधी झालेलीच होती, आता शिजायला टाकले तर चपात्या होतील तोपर्यंत ते सुद्धा इथं तयार झाले. त्यामुळं पटपट अशा चपात्या मी इथं आता करून घेणार आहे. मी चपात्यांना तेल लावत नसते, फक्त एकदाच लावते. इथं चपात्या वगैरे भाजीसुद्धा तुम्ही बघू शकता माझी छान अशी तिला उकळी आलेली आहे व तेलसुद्धा छान शिजलेलं आहे. चपात्यासुद्धा झालेला आहे. एक शेवटून एक लच्छा पराठा बनवून बघितला होता तर तो सुद्धा मस्त झाला. नंतर कधीतरी तुमच्यासोबत लच्छा पराठ्याची रेसिपीसुद्धा शेअर करेल. माझ्या चपात्या वगैरे टाकून झाल्यानंतर कोथिंबीर कट करायला घेतली. सगळा स्वयंपाक इथं माझा झालेला होता व कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घेतली व आता भाजी टाकून द्यायची आहे. आपण ज्या ज्या भाज्या बनवल्या आहेत त्यात प्रत्येकात ती टाकायची आहे. आता आधी तर मी इथे वाटाण्याच्या भाजीत कोथिंबीर घालत आहे. थोडी कोथिंबीर टाक छान असं मिक्स करून द्यायची आहे. नंतर व झाकून ठेवायची आहे. ते मिक्स झाल्यानंतर आता वांग्याची भाजी आपली सुद्धा झालेली होती, तिचं कुकर घेऊन घ्यायचं आहे. अशा काही पद्धतीने वांग्याची भाजी झालेली होती, त्यात थोडी कोथिंबीर टाकायची आहे व छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. मी आधी मीठ टाकायचं विसरलेले होते, म्हणून मी आता मीठ टाकून घेणार आहे व छान असं मिक्स करून घेणार आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर हा आला जिरा राईस, तर यातसुद्धा मी वरनं थोडी हिरवी कोथिंबीर टाकणार आहे, जेणेकरून ते खाण्याची टेस्ट खूप छान लागते व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा माझा जिरा राईस इथे तयार झालेला आहे व त्यात मी वाटाणा टाकल्यामुळे त्याची टेस्ट तर खूप छान लागते. व मागंसुद्धा मी एकदा तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली होती भेंडीच्या भाजीसोबत, तुम्हाला आठवण असेल तर एकदा चॅनलला जाऊन नक्की चेक करा. नंतर लगेच आली सलाडची पाळी, तर त्यात थोडं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लिंबू असेल तुमच्याकडे लिंबू टाकून द्यायचे आहे व छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर इथे आपला सलाड तयार झालेला आहे व ही अशी काही आपली जेवणाची प्लेट इथं रेडी आहे. पूर्ण ताट तुम्ही बघू शकता. अशा काही प्रकारे माझी 1 तासात जेवणाची थाळी रेडी आहे. Thank you.